नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस ऑक्टोबर वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अहिल्यानगर आवक एकोणवीस हजार चौदा, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक दोन हजार चारशे एकोणसाठ, किमान दर शंभर, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक चार हजार, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक चौदाशे ऐंशी, किमान दर सातशे अकरा, कमाल दर अकराशे अडतीस, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सांगली आवक दोन हजार चाळीस, किमान दर सहाशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. सोलापूर आवक आठ हजार दोनशे एकतीस, किमान दर शंभर, कमाल दर सव्वीसशे पंचवीस, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद. शेवटपर्यंत.